अहो, माझ्या विरोधात मोठी ताकद येणार आहे, फार मोठे दिल्लीचे सुद्धा लोक येणार आहेत, तरी राहताल ना बरोबर? अहो, महाराष्ट्राचे तमाम मोठे मोठे नेते माझ्या विरोधात येणार आहेत, राहणार का नाही बरोबर? माझी मतं खाण्यासाठी बरेच लोक उभा राहणार आहेत, राहणार का नाही बरोबर? किती ताकद विरोधात लावली तर तुमच्यासारख्या बहिणी, आमचे हे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जर माझ्या बरोबर असतील तर त्या ठिकाणी मी घाबरणार नाही. फक्त एक आहे, पैशाचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जाईल. एका एका मताला पाचशे पाचशे रुपये दिले जातील. अहो, पाच वर्षासाठी जेव्हा पाचशे रुपये दिले जातात तेव्हा वर्षासाठी शंभर रुपये. देव दिवस एका वर्षात किती दिवस असतात? तीनशे पासष्ट. शंभर रुपये जे वर्षाला राहतात, तीनशे पासष्ट त्याला जर डिवाइड केलं तर वर्षाला तुम्हाला किती रुपये देतात हे पलीकडचे लोक? दहा पैसे. अहो, दहा तुमच्या मताची किंमत दिवसाची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.